नमस्कार. आज एक जुलै, आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब यांचा आज जन्मदिवस आहे. यानिमित्त मी महाराष्ट्रातल्या प्रत्येका नागरिकाला आज मी इथून शुभेच्छा देतो, या सर्वांतर्फे शुभेच्छा देतो, बंजारा समाजातर्फे शुभेच्छा देतो. आज आम्ही सर्व बंजारा समाजाचे बांधव वसंतराव नाईक प्रतिष्ठान जे आहे महाराष्ट्राचं, ह्याची जी जागा आहे ती मंत्रालयाच्या अतिशय बाजूला आहे. महाराष्ट्राच्या काही मुख्यमंत्र्यांचा आम्ही आदर करतो, त्यापैकी एक यशवंतराव चव्हाण होते, या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. त्यांच्या नावाने महाराष्ट्र शासनाने एक प्रतिष्ठान निर्माण केलं. त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मंत्रालयाच्या बाजूला सहा माळ्याची बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमधनं जवळपास महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशातच नव्हे तर जगभरात त्यांची कामं चालतात, अनेक इन्स्टिट्यूट चालतात, शैक्षणिक संस्था चालतात. आम्हाला त्यांचा पूर्णपणे आदर आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री ज्यांचा जवळपास साडेबारा वर्ष कार्यकाळ झाला या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये चार चार कृषी विद्यापीठं बांधल्या गेली, ग्रामीण भागापर्यंत लाईट नेण्यात आली, अशा अनेक समस्या सोडवणारा या महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री होता, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे महाराष्ट्र शासनानेच नव्हे तर भारत शासनाने सुद्धा याच्यावर अत्याचार केलेला आहे. फक्त वसंतराव नाईकावर नाही तर वसंतराव नाईकाचा जो समाज आहे बंजारा समाज, या बंजारा समाजावर सुद्धा इथल्या प्रत्येका मुख्यमंत्र्यांनी अन्याय केलेला आहे. ज्या लोकांना वसंतराव नाईकांनी मोठं केलं ते शरद पवार असतील, ते ते अनेक कोणी पण लोक असतील, ह्या सर्व लोकांना वसंतराव नाईकांनी मोठं केलेलं आहे. परंतु अद्यापर्यंत या लोकांनी वसंतराव नाईकांकडे लक्ष दिलं नाही. अरे सोडा या लोकांना, परंतु ह्यांना जे ह्यांना ह्यांना जे पैदा केलंय ना, वसंतराव नाईकांची जी पिढी आहे, या पिढीचा सुद्धा मी ह्या ठिकाणाहून निषेध व्यक्त करतो. ह्या लोकांनी फक्त वसंतराव नाईक साहेबांचा ब्रँडचा वापर केलेला आहे, ह्या फक्त नावाचा वापर केलेला आहे. ह्या सर्वच्या सर्व पिढीचा मी निषेध व्यक्त करतो. ह्या लोकांनी मंत्रीपद मिळवले, आमदारकी मिळवली, खासदारकी मिळवली, फक्त स्वतःच्या पोळ्या भाजल्या वसंतराव नाईक साहेबांच्या नावावर, परंतु समाजाकडे या लोकांनी लक्ष दिलेलं नाहीये. तुम्हाला आम्ही वॉर्निंग देतो, जर तुम्हाला जर धडा शिकवायचा असेल ना तर ते आमचा बंजारा समाज तुम्हाला शिकवेल आणि यातल्या सर्वच नेत्यांना शिकवेल. विनंती करतो, वसंतराव नाईक साहेबांचा जो प्रतिष्ठान आहे ह्याची मंत्रालयाच्या बाजूला जागा आहे. तुम्हाला या व्हिडिओद्वारे, ह्या आजच्या कार्यक्रमाद्वारे तुम्हाला मी वॉर्निंग देतो की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर वसंतराव नाईक प्रतिष्ठानच्या ह्या जागेवर लवकरात लवकर इमारत उभी झाली पाहिजे. अरे आमचा बंजारा बांधव देशभरातून जेव्हा मुंबईमध्ये येतो, आम्ही राहायचं कुठं, आम्ही जायचं कुठं, आमच्यासाठी जागा आहे का? अरे आमच्या नावावर पुरस्कार लाटले जातात. आमच्या वसंतराव नाईक साहेबांच्या एक जुलैचा हा कृषी दिवस कॅन्सल करून ह्या मुख्यमंत्र्याने, ज्याची अवकात नाहीये, ह्या मुख्यमंत्र्याने ज्याची अवकात नाहीये, मुख्यमंत्र्याने तिथे मतदार दिवस साजरा करण्याचा म्हणून विधानसभेमध्ये घोषणा केली. लाज वाटली पाहिजे तुला, तुला लाज वाटली पाहिजे. तुला सुद्धा वॉर्निंग देतो, याच्यानंतरच्या प्रत्येक मुख्यमंत्र्याला वॉर्निंग देतो की वसंतराव नाईक साहेबांच्या आणि बंजारा समाजाच्या नावाला जर धक्का लागला तर तुझी गाठ समाजाशी नंतर आहे, संदीप चव्हाण अगोदर तुझ्याशी गाठ घालणार आहे. एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा जनतेला मी वसंतराव नाईक साहेबांच्या जन्मदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा.
जय हो, जय हो.